माझे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानावरती लावलेली अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे पाटी काढली जालन्याचे नाव महाराष्ट्रात बदनाम महाराष्ट्रभर बदनाम केल्यामुळं सामाजिक कार्यकर्त्यांचा रोष होता निवासस्थानावरील विनापरवाना पाटी काढण्याचा इशारा आर आर पाटोळे यांनी दिला होता आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आयुक्त संतोष खांडेकर दहा लाख रुपये घेताना रंगे हात पकडल्यानंतर अँटी करप्शननं कारवाई केली आहे ही कारवाई एक महिना पूर्ण झाली असून मात्र भ्रष्टाचार आयुक्त संतोष खांडेकर कारागृहात मुक्काम वाढलाय अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटील यांनी महानगरपालिकेला पार्टी, महानगर पार्टी काढण्याचे निवेदन दिलं होतं जालन्याचे नाव बदनाम महाराष्ट्रभर झाल्यामुळं सामाजिक कार्याचा रोष होता निवासस्थानावरील विनापरवाना पार्टी काढण्याचा इशारा अरार आर पाटोळे यांनी महानगरपालिकेला दिला होता हा इशारा देताच अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर पाटोळे यांनी निवासस्थानावरील जाऊन विनापरवाना पाठी काढून घेतली आहे अशा कृत्यामुळं भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचे धाबे दनानले आहेत या प्रकरणामुळं जालन्यात अभिनंदन होत आहे पाठी का काढलेली कशा मग काढली सर पाठी काढायचं एवढंच आहे की जे माग जे महानगर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे खांडेकर साहेब आहे त्यांच्यावर जो भ्रष्टाचाराचा जो दहा लाख रुपये घेतलेला जो आरोप लागला होता त्या आरोपामध्ये ते आज जेल भोगत आहे आणि जेल भोगत असताना त्यांच्या जे निवासस्थानावर जी प्रशासकीय आयुक्त म्हणून जी पाठी लागेल आहे ही लागणं चुकीचं आहे याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे ते आम्हाला हे भ्रष्ट अधिकाऱ्याचं नाव इथं नको इथे आपले आपले मुंडे साहेबासारखे जे काय मुंडे जे अजून कोणाला लागलो तो प्रामाणिक एक मिनिट जो तुकाराम मुंडे जे साहेब आहेत जे जिल्हाधिकारी होते अशी जालन्यामध्ये नियुक्ती झाली पाहिजे या उद्देशानं आम्ही ही भ्रष्ट अधिकारी संतोष खांडेकर यांच्या स्थानिक जे शासकीय निवासस्थान आहे ही पाठी आम्ही काढलेली आहे आणि ही लोकशाही पद्धतीने काढलेली आहे हे आमचा आज हे विचार आहे मी अयोध्या फाउंडेशन संस्था तुम्ही ही पार्टी काढण्याचं कारण काय होत कारण एवढंच आहे की त्याच्यावर कलंक लागलेला आहे दा म्हणजे प्रत्येक कामामध्ये टक्केवारी आहे कोणाचे कोण पाटील म्हणून आहे त्याच्यामध्ये मी त्या कामामध्ये ते टक्केवारी प्रत्येक जेवढे बी जालना जेवढे बी पट्याची रुपयाचे कामं चालू आहे त्या प्रत्येक कामामध्ये खांडेकर यांची भागीदारी आहे असा त्यांच्यावर आरोप होता आणि ते सिद्ध पण झालेलं आहे याच्या मला सांगायचं मी ही पाटी तुम्ही महापालिकेत जमा करणार कर का घेऊन जाणार ही पार्टी आम्ही जमा करणार आहे पालिकेमध्ये पालिकेमध्ये जमा करणारी काय जमा करणार आहे काय करायचं तुम्ही अगोदर निवेदन दिलं होतं पार्टी काढा म्हणून काय आम्ही अल्टिमेंट दिलं होतं ना आम्ही अल्टिमेंट दिलं होतं पण मात्र त्यांनी महापालिकेन पार्टी काढली नाही याच्या कोणाच लक्ष नाही ना कारण की सर मिली बघत आहे काय काय ना आपलं मी आर आर पाटळे अयोध्या फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तसेच माझ्यासोबत आहे भाई निकाळचे